नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. आपल्यापैकी बऱ्याच मैत्रिणींना, ताईंना हा जो व्हिडिओ आहे ना तो अतिशय महत्त्वाचा ठरू शकतो. कारण आपल्या आयुष्यामध्ये म्हण बघा की हे आयुष्य जगत असताना, जीवन जगत असताना चांगले दिवस आहेत, वाईट दिवस आहेत, चढ आहेत, उतार आहेत, कधी सुख आहे, कधी दुःख आहे. पण या प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक कारणासाठी, प्रत्येक दुःख, संकट, अडचणींसाठी तोडगे, उपाय, सेवा, यंत्र, मंत्र, तंत्र फक्त ह्याच गोष्टी नसतात. जेवढं तुम्ही याच्यामध्ये गुरफटत जाल ना तेवढं तुम्हाला हे करायचं, ते करायचं, मग असं केलं पाहिजे, ती चूक झाली, हे असं करायला पाहिजे होतं, ते तसं नव्हतं करायला पाहिजे, म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये ना गुरफटून जाल आणि तुमची जी समस्या आहे त्याचं त्याच्यात त्याचं तुम्हाला सोल्युशन मिळण्याच्या ऐवजी बऱ्याच वेळेला त्या अजून वाढत जातात आणि त्या विळख्यातून निघण्याच्या ऐवजी तुम्ही त्याच्यामध्ये गुरफटत जाता. त्यामुळे मी असू द्यात किंवा तुम्ही असू देत, बघा आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये चढ उतार हे येतच असतात. मी व्हिडिओ बनवते, मी सांगते म्हणजे, किंवा अजून कोणी व्हिडिओ बनवतात, सांगतात, म्हणजे त्यांच्या आयुष्यात काहीच प्रॉब्लेम नसतात, काहीच अडचणी असतात असं नाही. पण आयुष्यामध्ये ज्या अडचणी असतात ना त्याचं सोल्युशन काढण्याची किंवा त्याला सामोरं जाण्याची सुद्धा एक स्किल असते, एक कला असते आणि ती प्रत्येकामध्ये असते, फक्त ती ओळखण्याची गरज आहे. आणि प्रत्येक गोष्टीला फक्त वरवरचे उपाय, तोडगे केले म्हणजे सगळ्या गोष्टी होणार, आता मी बिनधास्त आहे, नाही. तुम्हाला रोज होत नाही ना, ठीक आहे, रोज करू नका, काही हरकत नाही, पण आठवड्यातून एक दिवस तुम्ही करोडपती आहात, तुम्ही वर्किंग आहात, तुम्ही महिन्याला दहा लाख रुपये कमवता किंवा तुम्ही हाऊसवाईफ आहात, तुम्ही काहीच करत नाही, तुम्ही गरीब आहात, तुम्ही मध्यमवर्गीय आहात, तुम्ही इलाइट क्लासचे आहात, आपल्या प्रत्येकाला, माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत प्रत्येकाला आठवड्यातला एक दिवस आपल्या घरासाठी, आपल्या वास्तूसाठी, आपल्या संसारासाठी, आपल्या सांसारिक सुखासाठी आणि ज्या काही छोट्या मोठ्या अडचणी, निगेटिव्हिटी, नकारात्मकता जी आपल्या घरात आहे, जी आपल्या मनात आहे, जी आपल्या परिवारामध्ये आहे, ती काढून टाकण्यासाठी एक दिवस जो आहे तो आपल्याला आठवड्यातला द्यायचाच द्यायचा आहे. आणि त्यातली त्यात मी तुम्हाला सांगेल बघा, या संपूर्ण आठवड्यामध्ये ज्या दिवशी तुम्हाला सुट्टी असते, ज्या दिवशी तुम्हाला शक्य आहे त्या दिवशी तर तुम्ही हे करूच शकता, पण तुम्ही नाईन्टी पर्सेंट ट्राय करा की हा जो दिवस असेल जो तुम्हाला तुमच्या घरामध्ये द्यायचा आहे तो शनिवारचा असेल तर अतिशय उत्तम. शनिवारचा का मी म्हणत आहे, कारण निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी, नकारात्मकता दूर करण्यासाठी, काही गोष्टींपासून रिलीफ मिळवण्यासाठी हा जो दिवस असतो ना तो प्रभावशाली असतो, म्हणून शनिवार. आणि मी तर तुम्हाला सांगते, अगदी तुम्ही हे शनिवार, पुढचा शनिवार, दोन शनिवार जरी या गोष्टी तुमच्या घरामध्ये जर तुम्ही केल्या ना, तर तुम्ही स्वतः या व्हिडिओ खाली कमेंट करून सांगाल की ताई तुमच्या आमच्या घरामध्ये काहीही न करता, कोणत्या वस्तू, कोणते खडे, कोणते मंत्र, कोणते उपाय तोडगे न करता माझ्या घरामध्ये प्रसन्नता आली आहे, प्रसन्न वातावरण राहिलेलं आहे. माझ्या घरातील व्यक्तींच्या बोलण्यात वागण्यात, तुमच्या स्वतःच्या बोलण्यात वागण्यात ताई मला स्वतःला फरक जाणवत आहे, हे स्वतः तुमचे बोल असतील. पण इथे ना ह्या प्रत्येक गोष्टी चला ताईंनी सांगितलं आहे नाही मग आता बघूतच असं नाही, स्वतःसाठी करताय, स्वतःच्या कुटुंबासाठी, परिवारासाठी करताय, मग काही गोष्टी विश्वासाने करा. कारण प्रत्येक गोष्ट तुम्ही हे उपाय सुद्धा करताना, तुम्ही हे सेवा सुद्धा ज्या करताना त्या सुद्धा विश्वासावरच त्याचे अनुभव, विश्वासा विश्वासावरच त्याची अनुभूती, प्रचिती तुम्हाला येत असते. फक्त मी ट्राय करेल, मी बघेल, मी आजमावून बघेल, तर तुमचं आयुष्य हे नाही ते, ते नाही ते, ते नाही ते आजमावण्यात जाईल, हे नाही ते करण्यामध्ये जाईल, पण तुम्हाला सक्सेस, सफलता कशातच मिळणार नाही. त्याच्यामुळे एकच गोष्ट करा, पण ती विश्वासाने करा, शंभर टक्के तुम्हाला त्यामध्ये रिझल्ट मिळेल. आता शनिवार मी स्वतः आज माझ्या या सगळ्या गोष्टी करून झालेल्या आहेत आणि त्यानंतर मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. म्हणजे मी फक्त तुम्हाला सांगितलं म्हणजे माझ्या घरात या गोष्टी आपोआप होणार का नाही, माझ्या या गोष्टी आज करून झाल्या आणि त्याच्यानंतर मी आता जो आहे हा व्हिडिओ सगळं झाल्यानंतर बनवत आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, शनिवारच्या दिवशी रोज तुम्ही उशिरा उठता, तुम्हाला लवकर उठायची सवय नाही, काही हरकत नाही, पण एक आठवड्यातला एक दिवस ठरवा की त्या दिवशी मला लवकर उठायचं आहे, भलेही काही होऊ द्या, पण या दिवशी मला लवकर उठायचं आहे. त्या दिवशी लवकर उठा. सर्वात अगोदर तुमचे जे पायपुसणे आहेत, बाथरूमचे, मेन डोअरचे, घरामध्ये जिथे जिथे कुठे तुम्ही पायपुसणे जे आहेत ते ठेवता, ते सगळे पायपुसणे गोळा करा. कोमट पाणी घ्या एखाद्या बकेटामध्ये, पातेल्यामध्ये, त्याच्यामध्ये मीठ टाका, थोडासा कापूर टाका आणि त्याच्यामध्ये हे पायपुसणे भिजू घाला, अर्धा तास तरी भिजू घाला. त्यानंतर हे जे मिठाचं पाणी आहे ते फ्लश करा, कारण सगळी निगेटिव्हिटी त्यामध्ये आलेली आहे. ते पाणी फ्लश करा, टाकून द्या. त्यानंतर परत थोड्याशा गरम पाण्यामध्ये ते भिजवा आणि त्यानंतर तुम्ही जर वॉशिंग मशीनचा यूज करत असाल तर ते पायपुसणे वॉशिंग मशीनमध्ये धुवा किंवा तुम्ही हाताने धुवा, पण शनिवार टू शनिवार आपल्या घरातील पायपुसणे धुतल्या गेलेच पाहिजेत. बाहेरून आलेले पाय, टॉयलेटमधून आलेले पाय, दिवसभरामध्ये कितीतरी वेळा आपल्या घरातील येणारे पाहुणे, शेजारी पाजारी, आपण कुठे कुठे जातो, कुठे कुठे फिरतो, को-, कोणता रस्ता कसा असतो, काय असतो, सगळ्यात जास्त निगेटिव्हिटी तर तुमच्या पायपुसण्यांमध्ये आहे. आणि त्याच्यामुळे मग बऱ्याच वेळेला घरामध्ये आजारपण, भांडणं, नकारात्मकता ह्या गोष्टी, आणि आपण नकारात्मकतेसाठी काय उपाय करायचा, याच्यासाठी काय तोडगा करायचा, त्याच्यासाठी अहो तुम्ही किती यंत्र लावा, पण मेन मूळ तुमच्या घरातच ज्याच्यावर तुम्ही सारखं पाय पुसता त्याच्यातच निगेटिव्हिटी, मग ती कितीतरी वेळा तुमच्या पायांद्वारे शरीरात येते, कितीतरी वेळा पायांद्वारे त्या पोत्यात समाविष्ट होते, याचा कधी विचार केलाय? त्याच्यामुळे ही गोष्ट आवर्जून करा. दुसरी महत्वाची गोष्ट, प्रत्येक शनिवारी टॉयलेट बाथरूम आपले क्लीन व्हायलाच हवेत. आणि टॉयलेट टॉयलेट बाथरूमच्या क्लिनिंग सोबतच तुमचे जे दरवाजे आहेत, चौकटी आहेत, बाथरूमच्या भिंती आहेत त्या सुद्धा क्लीन करा. बाथरूममध्ये गेल्यावर तुम्हाला थोडी तरी अशी बऱ्याच वेळेला बघा असं निगेटिव्हिटी वाटते, खूप घाण वाटतं असं, हे तुम्हाला बाथरूममध्ये गेल्यानंतर सुद्धा प्रसन्नता वाटायला हवी. त्याच्यामुळे हे क्लिनिंग करा. आणि बाथरूममध्ये छोटीशी एक पंती घ्या. आता मी स्वतः पंती घेते म्हणून तुम्हाला पंती सांगितली, तुम्ही एक एखादी छोटीशी काचेची वाटी घेतली तरी चालेल. एक मातीची पंती घ्यायची, त्याच्यामध्ये खडे मीठ, थोडासा कापूर आणि जर शक्य असेल तर दोन फूल असलेला लवंगा. आता मी बऱ्याच वेळेला तसं सुद्धा ठेवते, पण मी आजचं सांगते. आता मी आज या गोष्टी केल्यात, मग सांगते मी आज फक्त मीठ आणि कापूर ठेवलेला आहे, लवंग ठेवलेली नाही. तसं बऱ्याच वेळेला तुमच्याकडे एखादी गोष्ट नसेल तर तरी सुद्धा गोष्टी करायच्या, कारण का मग एक गोष्ट नाहीये मग त्याच्यासाठी मी हे करणारच नाही, तर असं नाही करायचं. ठीक आहे, तुमच्याकडे कापूर नाही तुम्ही फक्त मीठ ठेवा, तुमच्याकडे खडे मीठ नाही तुम्ही साधं मीठ ठेवा किचन मधलं, त्याच्यात कापूर ठेवा, तुमच्याकडे मीठच नाही तुम्ही फक्त कापूर ठेवा. म्हणजे करायचं म्हटलं तर आपण काहीही त्याला आडेवेडे न काढता आपण त्या गोष्टी करत असतो. तर हे करायचं. आणि हे जे आहे ह्या शनिवारी भरून ठेवलं, पुढच्या शनिवारी ते फ्लश करायचं, परत त्याच्यात दुसरं ठेवायचं, पुढच्या शनिवारी फ्लश करायचं, दुसरं ठेवायचं. याच्याने काय होते, जी निगेटिव्हिटी असते त्या जागेमधली, टॉयलेट बाथरूम मधली, ती ते मीठ, तो कापूर, ते लवंग शोषून घेतो आणि त्याच्यानंतर आपण त्या टाकून द्यायचे असतात. हे झालं तिसरं. त्याच्यानंतरची पुढची गोष्ट, प्रत्येक शनिवार शनिवार तसं तर एक दिवसाआड तुम्ही बदला, मी स्वतः पण एक दिवसाआड बदलते, त्या म्हणजे आपल्या बेडवरील बेडशीट. पण तुम्हाला एक दिवसाआड रोज शक्य नसेल तर आठवड्यातून एक दिवस किंवा आठवड्यातून दोनदा, एक तुमच्या मनावर कोणताही दिवस आणि दुसरा वार शनिवार ठेवा की शनिवारी मला माझ्या घरातल्या सगळ्या बेडशीट चेंज करायच्या आहेत, उशीच्या खोळा चेंज करायच्या आहेत. आणि प्रत्येक शनिवारी एका रूम मधले जे पडदे आहेत, कर्टन्स आहेत ते धुवायचे आहेत. हो, मी एकदाच सगळे काढते, एकदाच सगळे धुते नाही, ह्या शनिवारी एका रूम मधले काढा, दुसऱ्या शनिवारी दुसऱ्या रूम मधले काढा. म्हणजे याच्याने तुमच्यावर कामाचं बर्डन येणार नाही आणि तुमचं घर सुद्धा नेहमी स्वच्छ राहील. त्याच्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे गुरुवार, शुक्रवार, मंगळवार उंबरठ्याला हळदीचं लेपन करावं, हे तर आपल्याला माहितच आहे आणि बरेच बरेच जण करतात सुद्धा. पण या दिवशी काय करायचं, अगोदर झाडून काढायचं, घर पुसून घ्यायचं. फरशी पुसताना त्या पाण्यामध्ये कापूर टाकायचा, एक थेंबर गोमूत्र टाकायचं, चिमूटभर हळद टाकायची, पूर्ण घर शेवटच्या रूम पासून मुख्य प्रवेशद्वारापर्यंत पुसत यायचं.
उंबरठा दारातलं समोरचं पुसायचं आणि त्यानंतर उंबरठ्याला हळदीचं लेपन करा. तुम्ही शनिवारी करून बघा, कारण शनिवारी निगेटिव्हिटी ही बऱ्याच प्रमाणामध्ये बऱ्याच जणांना जाणवते. मग ती निगेटिव्हिटी एवढी स्वच्छता करून आपण निगेटिव्हिटी घराच्या बाहेर काढली, मग आपल्या घरात बाहेरून फक्त सकारात्मकता यावी यासाठी हळदीचं लेपन करा. हळदीचं लेपन दरवाजाला करणं म्हणजे ही आपल्या घरासाठी आपण एक लक्ष्मण रेखा ओढणं, ही म्हणजे एकविसाव्या शतकातली आपल्या मॉडर्न युगातली लक्ष्मण रेखा आहे, जी निगेटिव्हिटीला बाहेर ठेवते आणि आपल्या घरामध्ये फक्त सकारात्मकता आणते. हे आवर्जून तुम्ही शनिवारी करण्याचा प्रयत्न करा. आणि त्याचबरोबर शनिवारी सकाळी व संध्याकाळी घरामध्ये कापूर जाळा, कापरामध्ये दोन लवंगा टाका, तुमच्याकडे तेजपत्ता म्हणजे तमालपत्र असेल तर ते टाका. हे सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळा प्रज्वलित करा. सकाळ संध्याकाळ देवासमोर दिवा लावा आणि सकाळ संध्याकाळ संपूर्ण घरामध्ये तुम्ही घंटी वाजवा. सकाळी देवपूजा झाल्यानंतर आणि संध्याकाळी जेव्हा दिवे लागण्याची वेळ असते त्यावेळेला पूर्ण घरामध्ये घंटी वाजवा. बघा तुमच्या घरातील वातावरण हे तुम्हाला स्वतःच पुढचा आठवडा, पुढचा शनिवार येईपर्यंत घरामध्ये एवढी सकारात्मकता वाटेल ना की तुम्ही म्हणाल की मी आजपर्यंत ह्या गोष्टी का केल्या नाही, मी किती भरकटत होती की माझ्या घरातल्या समस्या सुटाव्यात, सांसारिक सुख, घरामध्ये एकोपा, कलह बंद व्हावेत, आजारपण बंद व्हावे. हे जसं कंटिन्युटीमध्ये जसं जसं शनिवार तुम्ही तुमच्या घरामध्ये कराल तसं तसं तुमच्या वास्तूतील नकारात्मकता दूर होईल. वास्तूत काही दोष असतील, जागेत काही दोष असतील ते दूर होतील आणि त्या जागेतल्या वास्तूतले काही दोष असतील, घरातील नकारात्मकता असते, त्याचा बऱ्याच वेळेला आपल्या शरीरावर, आपल्या मनावर परिणाम होत असतो आणि त्यामुळे मग भांडणं, चिडचिड, काम न करावं असं वाटणं, सतत झोपून राहणं किंवा केलं केलं नाही नाही केलं, तर त्याच्यामुळे पण असं होत असतं, डिप्रेशन वाढणं, आजारपण आणि मग मला बाहेरची बाधाच आहे का, मला कोणीतरी काहीतरी केलंच आहे का. चुका सगळ्या स्वतःच्या, घरामध्ये कोणतेच नियम पाळले नाही, करायला ऐकलं सगळं, दुसऱ्यांचं असं सांगितलं तसं सांगितलं, दुसऱ्यांच्या घरातलं बघितलं, हे केलं, पण केलं काहीच नाही. तर त्याच्यामुळे ह्या गोष्टी ह्या गोष्टी साध्या सोप्या करायला सुरुवात करा. बघा तुम्हाला तुमच्या ज्या सगळ्या समस्या आहेत ना त्या हळूहळू सुटताना तुम्ही बघाल. आणि यासोबतच आपली जी नित्य सेवा आहे, कुलस्वामिनीची सेवा आहे, जे काही तुम्ही स्तोत्र मंत्र पारायण जे करता ह्या गोष्टींसोबत त्या गोष्टी करा. बघा याचा शंभर पर्सेंट, हजार थाउजंड पर्सेंट जास्त रिझल्ट जो आहे ना तो तुम्हाला लवकर बघायला मिळेल आणि बघायलाच मिळेल. shreeswamisamarth.